सह्याद्री डोंगरासारखे मन असणाऱ्या, अतिशय कमी वयात जिल्हा व तालुक्यातील राजकारणात आपली वेगळी छाप सोडणाऱ्या, युवा वर्गाच्या गळ्यातील ताईत बनून जातीपातीचे राजकारण तालुक्यातून आपल्या कार्यातून उखडून फेकणाऱ्या शिवसेनेचे युवा नेते उदय सांगळे यांचा एकोणावीस एप्रिल रोजी वाढदिवस. येणाऱ्या काळात भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे बघितले जाते अशा युवा नेतृत्वाचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मंगळवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सिन्नर तालुक्याचा हा युवक ज्याने नाशिक येथील एका कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले आणि सिन्नर ते नाशिक असा बस प्रवास सुरू केला. प्रवासादरम्यान त्याने असंख्य मित्रपरिवार आपल्यासोबत जोडले आणि त्याने एम पी एस सी परीक्षेची तयारी सुरू केली. त्याचे सर्व गुण व नेतृत्व करण्याची धमक पाहून त्याची राजकारणात थेट नाशिक जिल्हा युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आणि मग सुरू झाला त्यांचा राजकीय प्रवास. सह्याद्रीच्या खोऱ्यातून निघालेल्या या युवकाने लवकरच सिन्नरच्या पंचायत समिती निवडणूक लढवली आणि पहिली विजयमाळ गळ्यात घातली. ना राजकीय वलय तरी एक हाती विजय संपादित करत खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकीय पटलावर उदय झाला आणि तालुक्यास नवयुवा नेता मिळाला. मग त्यांनी सह्याद्री युवा मंचची स्थापना करून तालुकाभरात त्यांच्या शाखा स्थापन करून युवा वर्गास सोबत जोडले. काळाच्या ओघात सिन्नरच्या राजकीय पटलावर गतिमान हालचाली होत गेल्या. त्यात जनसेवक म्हणून तालुक्यात नावाजलेले राजाभाऊ वाजे यांनी विधानसभा निवडणूक लढवायची तयारी दर्शवली. त्यांना अभ्यासू, बेधडक, निश्चयी व्यक्तीची म्हणजेच युवा नेते उदय सांगळे यांची साथ मिळाली आणि विजयाची नवी समीकरणे जुळली आणि मोठ्या फरकाने सर्वांनी विजयश्री खेचून आणले. उदय सांगळे यांच्या साथीची जाण तत्कालीन आमदार राजाभाऊ वाजे यांनी ठेवत होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांची जबाबदारी उदय सांगळे यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली. उदय सांगळे यांच्या कर्तृत्वाची खरी परीक्षा या निवडणुकीत लागली. त्यांनी महिला आरक्षण असलेल्या जागेवर त्यांची पत्नी शीतल उदय सांगळे यांना निवडणुकीत उमेदवार म्हणून उभे केले. या निवडणुकीत त्यांच्या पत्नीचा विजय सोपा नव्हता, तरीही त्यांच्या जनसंपर्क व काम करण्याची वृत्तीपणाला लावली. पण सह्याद्री देखील त्यांना खुणवत होती, विजय तुमचाच आहे असा आत्मविश्वास सह्याद्री देत होती आणि घडले देखील तसेच. जनमत देखील उदय सांगळे यांच्या बाजूने उभे राहिले आणि मोठ्या फरकाने शीतल उदय सांगळे यांचा विजय झाला. तो विजय उदय सांगळे यांच्यावर विश्वास ठेवलेल्या जनमताचा होता. परीक्षा काही अजून संपलेली नव्हती. संपूर्ण जिल्ह्यात सर्वात अधिक जिल्हा परिषद सदस्य हे तालुक्यातून होते, म्हणून जिल्हा परिषदेचा सर्वोच्च पद हे तालुक्याला मिळावे यासाठी प्रयत्न सुरू झाले. तत्कालीन आमदार राजाभाऊ वाजे व उदय सांगळे यांच्या नियोजनबद्ध आखणीमुळे जिल्हा परिषद अध्यक्षपद हे सिन्नर तालुक्याला मिळाले आणि अध्यक्ष म्हणून उदय सांगळे यांच्या पत्नी शीतल उदय सांगळे विराजमान झाल्या.
सिन्नर तालुक्याला दुसऱ्यांदा लाल दिवा मिळाला, त्यामुळे तालुक्यात विकासाची गंगा वाहिली. ठिकठिकाणी विविध विकास कामांचा झंझावात सुरू झाला आणि उदय सांगळे हे तालुक्याचे युवा नेते म्हणून प्रसिद्ध झाले. आजही जनमानसात उदय सांगळे हे नाव आदराने घेतले जाते, कारण ना गर्व ना अभिमान ना अहंकार, जनतेच्या सेवेकरिता झपाटलेला हा युवा नेता, ज्याच्या कार्याचे कौतुक खुद देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले, त्यांच्याबाबत अजून काय कोणी बोलावे. ज्यांच्याकडे तालुक्यातील युवा भावी आमदार म्हणून पाहते, अशा या युवा नेत्याचा एकोणावीस एप्रिल रोजीचा वाढदिवस कार्यकर्ते व समर्थक यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. दिवसभर त्यांच्यावर राजकीय, सामाजिक, सेवाभावी संस्था, मित्रपरिवार आदींच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव होत होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त असंख्य नागरिकांनी त्यांच्या संपर्क कार्यालयाजवळ भेट देत शुभेच्छा दिल्या.